नमस्कार, आज आपण आलो आहोत श्री लक्ष्मी नरसिंह मंदिराला भेट द्यायला. हे मंदिर Kole Narsinhpur, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आहे. नरसिंहपूर कृष्णाकाठी वसलेले एक छोटेसे गाव आहे. या गावामध्ये आहे प्रत्यक्ष नरहरीचे वास्तव्य. हे मंदिर साधारण दोन हजार वर्षापूर्वीचे आहे. मंदिराजवळच एक छोटेसे मारुतीचे मंदिर आहे. मंदिराला दोन मुख्य दरवाजे आहेत, एक उत्तरेकडे आणि दुसरा पूर्वेकडे आहे. भाविक साधारणपणे पूर्वेकडील दरवाज्यातून प्रवेश करतात. नरसिंहाचे मंदिर जमिनीखाली चौदा फूट आहे आणि तेथे जाण्यासाठी एखाद्याला उंच पायऱ्या चढून जावे लागते आणि अरुंद बोगद्यातून जावे लागते. श्री लक्ष्मी नरसिंह यांना ज्वाला नरसिंह स्वयंभू मूर्ती देखील म्हणतात. ज्वाला नरसिंह शा ही शाळीग्राम शिला प्राचीन स्वयंप्रकट मूर्तीपैकी एक आहे. या ठिकाणाला मुलतान पाकिस्तान सारखे महत्त्व आहे आणि जगातील सर्वात मोठी शाळीग्राम मूर्ती आहे. तसा इतिहास देखील आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरात प्रवेश केल्यावर भगवान विष्णू यांचे दशावतारांची तस्वीरे पाहावयास मिळते. स्थानिक परंपरेनुसार भगवान नरसिंहदेव पराशर मुनींच्या भक्तीमुळे प्रसन्न झाले आणि त्यामुळे ते सोळा हातांच्या अद्भुत रूपात प्रकट झाले. हिरण्यकशिपूचा वध करताना भगवंतांनी जे प्रज्वलित रूप धारण केले होते तेच ते प्रज्वलित स्वरूप होते. हे भयंकर प्रज्वलित रूप पृथ्वीवर स्थापित करणे कोणालाही शक्य नाही हे पाहून भगवानांनी पराशर मुनींना ही मूर्ती कृष्णा नदीत विसर्जित करण्यास आदेश दिला. जड अंतकरणाने पराशर ऋषीने देवतेचे पाण्यात विसर्जन केले. या भुयारा मार्गाने आपल्याला दर्शनाला जावे लागते. मंदिरासमोरच दीपस्तंभ आहेत. याला दिक्पल असेही म्हणतात. भुयारी मार्गाने खाली आल्यानंतर श्री लक्ष्मी नरसिंहाचे दर्शन आपण घेणार आहोत.
हे समोर आपण पाहू शकता प्राचीनकालीन श्री लक्ष्मी नरसिंहाची मूर्ती. ही जगातील सर्वात मोठी शालिग्राम मूर्ती आहे. इसवी सन बाराशे त्र्याहत्तर साली रामदेवराय यादव देवगिरी यांनी हिम हेमाद्री पंतांकडून मंदिराचे भुयारी मार्गाचे बांधकाम केले. श्री गुरुचरित्र अध्याय पंधरा ओवी पंच्याहत्तर मध्ये या पवित्र क्षेत्राचा उल्लेख आहे. श्री लक्ष्मी नरसिंह देवालयाच्या वरील बाजूस आपणास आकर्षक अशा दोन दिकमली दिसतात. भाविकांना देवा देवाला प्रदक्षिणा मारता येत नाही, यासाठी मंदिरावर दोन तुळशीचे वृंदावन आहेत. डावीकडील तुळशी वृंदावनाच्या बरोबर खाली भगवान नरसिंहाची मूर्ती आहे. याला प्रदक्षिणा मारूनच मग देवदर्शनाला जावे लागते. त्याच्या समोरच दक्षिणा टाकण्यासाठी वृंदावन आहे. येथून दक्षिणा टाकली की देवाच्या पायाजवळ जाऊन पडते. श्री रामदास स्वामी यांनी दोन ते तीन वेळा इथे श्रींच्या दर्शनासाठी येऊन आरतीची रचना केली आहे. साताराचे छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांनी आग्रहार जमीन इनाम दिली आहे. समोरच संत वाहणारी कृष्णमाईचे दर्शन होते. विजापूरचा बादशाह मोहम्मद आदिलशाह यांनी श्री नरसिंह देवास जमीन इनाम दिली. त्यावेळेपासून पुजाऱ्यांच्या सतरा पिढ्या श्री नरसिंहाच्या सेवेत आहेत. चला तर मग या मंदिराबद्दल अधिक माहिती आपण श्री विवेक कुलकर्णी सरांकडून घेऊयात.
हा विवेक कुलकर्णी, नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
सांगा काका.
इथून खर्च संपूर्ण देऊन तीन पिढ्यांनी बांधलेला आहे. त्याचा हा शिलालेख आहे इथं. त्याचा उल्लेख असा आहे, लानू तुकदेव, त्याचा पुत्र गोपाळ लष्कर, त्याचा पुत्र लानू गोपाळ. हा एवढाच जुना शिलालेख इथं आहे. तुम्हाला कुठेही काहीही
सापडणार नाही.
सापडत नाही. हा एक मोडीत लिहिलेला आहे. तुम्ही कुठून आला? थांबा.
इथून पुढं आलं की गजलक्ष्मी आहे.
हम्म.
गजलक्ष्मी मूर्ती आहे. इकडा ते इकडा ते मधी लक्ष्मी गजलक्ष्मी, ही अंबाबाईची एक मूर्ती. त्याच्यानंतर पुढं आलं राधाकृष्णाची मूर्ती, गाडीची मूर्ती.
ओके.
त्याच्यानंतर पुढं आलं की खाली नाग आहे, नागावर गरुड बसलेला आहे आणि गरुडाच्या खांद्यावर रामसीता आहे.
ओके.
आलं की इथं विठ्ठलाची मूर्ती आहे. ह्या मूर्ती सगळ्या वर होत्या, त्या परत खाली आणून बसवलेल्या, म्हणजे आमची कारकीर्द आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
हा, ही तपश्चर्येची जागा आहे, जुनी, खूप वर्षापूर्वीपासून आहे ती, जशीच्या तशी आहे, काही त्यात बदल नाही.
अच्छा. हम्म, हम्म. बदल नाही.
हे संपूर्ण सगळं मंडप अंबाबाईचा मंडप म्हणून प्रचारात आहे.
हां.
येतो या या हा जुना रस्ता इथून इथपर्यंत आहे.
हां, हा जुना रस्ता ठीक आहे.
इथं तेवढा
चला.
इथून खाली उतरायचं आणि इथून असं पुढे जाऊन थोडं आडवं गेलं की मंदिराच्या गाभाऱ्यापाशी जाते.
हम्म. हां.
हा जुना रस्ता आहे.
अच्छा.
हा रस्ता आता पाणी असल्यामुळं आम्ही बंद केलेला आहे आणि तो रस्ता नवीन चालू केल्यामुळं हा रस्ता बंद केला आहे.
हम्म.
तिथं कुलूप घातले फक्त तोंडाला.
Okay okay.
तर ज्या वेळेला मुसलमान समाजातली लोकं होती, मूर्ती फोडत होती, त्यावेळेला इथून पॅक केलं की संपला विषय.
हम्म.
ह्या मूर्तीचं नाक आणि तोंड फोडलेलं आहे इथं, दिसतंय का?
हम्म. हो.
हां.
श्री सिद्धेश्वर महाराज या ठिकाणी आपल्या उपासनेला साधनेला बसायचे ते हे आसन आहे. या मंदिराच्या आतील भागात हा भुयारी मार्ग असून त्याच्यामध्ये कायमस्वरूपी पाणी असते. चला तर मग आपण या भुयारी मार्गे जाऊया.
कुलूप लावायचं.
हो हो, लावा काका, कुलूप लावा की. चला तर मग आपण श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि मूर्तीविषयी अधिक माहिती श्री दिलीप कुलकर्णी सरांकडून घेऊयात.
ही मूर्ती दोन खांबा, एका खांबाच्या दोन भाग झाल्यानंतर बाहेर आले असं स्वरूप आहे. हा निम्मा खांब आहे या बाजूला आणि निम्मा खांब त्या बाजूला आहे. इकडे प्रल्हाद आणि लक्ष्मी, इकडे कयाधू आणि गरुड आहे. ह्या मूळ शिळेच्या बाहेर देवाचा जो उजवा पाय आहे हा शिळेच्या बाहेर आहे, साधारण सात इंचाचा टप्पा बाहेर आहे. देव मधीच उभा आहे, दोन्ही बाजून मोकळी आहे त्याला. हे सगळं जे काळा पीस दिसतो ते सगळं मोकळं आहे की ज्याच्यामध्ये देव फक्त मधी उभा आहे. आणि या ज्यामध्ये हिरण्यकश्यपूला मांडीवर आडवा घेऊन त्याला पोट फाडलं हे स्वरूप आहे, हे आत्ताच आहे. याच्यामध्ये दुसरं वैशिष्ट्य आहे की उजव्या पायाच्या लवणीमध्ये हा डाव्या पायाचा हे केलेला आहे, पाय अडकवलाय आणि चटवलाय आणि त्याच्यावर मांडी घेतलेली आहे. ते हिरण्यकश्यपूचा डावा पाय मागे घेतला, अडकवलाय. एका हाताने उजवा पाय जाम धरलाय, एक हात जो ढालीचा आहे. ज्या वेळेला हिरण्यकश्यपू प्रल्हादाच्या ज्या वेळेला तो म्हणला होता की कुठल्या ठिकाणी देव आहे तर खांबात आहे, तर त्या खांबातनं देव बाहेर आला तर हिरण्यकश्यपू त्याच्यावर चाल करून गेला. चाल करून गेल्यानंतर त्याच्या हातात ढाल होती आणि ही तलवार होती. ही उजव्या हातात तलवार आहे, तो ज्या हाताने डोकं धरले त्याच हाताच्या कोपरानं त्याचा हात खाली दाबलाय उलटा, आणि हे ढालीचा हात ह्या मांडीच्या पोकळीत मध्ये अडकवलाय, त्याला जखडून टाकलाय आणि त्याचं पोट फाडलेलं आहे. हिरण्यकश्यपू आडवा, त्याच्यामध्ये ज्यावेळेला बोजा वाढणार आहे असा हिशोब जेव्हा आपण नैसर्गिक शरीराचा विचार केल्यानंतर जो होतो त्याप्रमाणे हा डाव उजवा पाय वाकलेला आहे, डावा पाय तिथे येऊन आणि शरीराला बाक आहे, असा थोडासा बोजा बॅलन्स करण्यासाठी बाक आहे असं. कीर्तिमुख वरचं आणि देवाचं किरीट हे एका लाईनमध्ये नाही आहे, हे उजवीकडे झुकले असं थोड्यात त्यानं हे केलेलं आहे. म्हणून इकडे आठ इकडे आठ असे सोळा हात आहे. ही मूर्ती जेव्हा पाण्यात होती त्यावेळेला पाण्यातनं वरती मूर्ती काढताना त्या मूर्तीचं काय स्वरूप आहे नक्की माहीत नसल्यामुळं त्या काढणाऱ्याने किंवा शोध करणाऱ्यांनी त्याला दोरी ज्या बांधल्या त्यामध्ये इकडले दोन आणि इकडले दोन असे चार हात गळले, ते धरायला दोऱ्या बांधलेल्या पाण्यामध्ये. जिथं अग्निकाष्ट पेट घेतील त्या ठिकाणी मी खाली आहे. ही ध्यान स्वरूपाची मूर्ती आहे पराशर ऋषींच्या. आणि मग जिथे पेटलं त्या कोळाने नरसिंहपुरे शिवावरती हा विषय तिथं झाला. नंतर तिथनं देव काढून इथं आणला. आता इथला इतिहास पुढे घेऊ नंतर. वरती दशा अवतार आहेत, मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कल्की असे दहा अवतार, हिरण्यकश्यपू आणि नरसिंह आणि ह्या चार मूर्ती असे सगळे मिळून सोळा मुख नाही तर सतरा मुख आहेत. कीर्तिमुख धरून सतरा आहेत. कारण हे दशावतार हे दहा, हे चार चौदा, हे दोन सोळा आणि कीर्तिमुख सतरा. इकडे आठ इकडे आठ अशा हात आहेत. प्रत्येक बोटामध्ये अंगठी आहे, अंगठ्यामध्ये अंगठी घातलेली आहे. म्हणजे त्यावेळेला निसर्गाच्या या जे शाळीग्रामाचं अतिशय कठीण म्हणजे आता जी राममूर्ती तयार केलेली ते त्या शाळी ह्या शाळीग्रामाची, आणि हा दगड कधी झिजत नाही, त्याला झीज नसते. मग त्यामध्ये अंगठीपासून सगळं तयार करणं हे सर्वसामान्याच्या कम त्यावेळच्या साधनांच्या हिशोबात कमी म्हणजे शक्यता कमी. म्हणून आम्ही म्हणतो की हे ध्यान स्वरूपाची मूर्ती आहे. प्रल्हाद म्हणजे व्यासपिता पराशर ऋषी, म्हणजे व्यासपिता म्हणजे त्यावेळेला महाभारत युद्ध सुरू झालं त्यावेळेला कृष्णाला व्यासांच्या वडिलांनी पराशरांनी सांगितले की अरे इतकं मनुष्यहानी होणार आहे तर युद्ध थांबव, कौरव पांडव युद्ध थांबावं अशी पराशरांची इच्छा होती. पण व्यास काय म्हणले की तुम्हीच बोलून बघा, पण ते ऐकणार नाही. त्यावेळेला पराशरांना कृष्णानं स्वतः सांगितलं की तू दक्षिणेत जा, तुला हे युद्ध बघायचं नसेल तर. मग हे सगळ्या मोठ्या योगी लोकांच्या नवनाथांच्या ज्या समाधी आहेत त्यामध्ये व्यासांची पण समाधी आहे तिथं आहे. नवनाथ आणखी दहावी समाधी व्यासांची. मेरू पर्वतावर म्हणजे बद्रीनाथाच्या पाठीमागच्या बाजूला त्या दहा समाधी आहेत. पण पराशर एकटेच खाली दक्षिणेला गेले, कोचीजवळ त्यांचे समाधी आहे एकट्या पराशर ऋषींची, ते पुन्हा मागे वर आले नाही. त्यामुळे ही नवनाथांची ज्या झुंड जाती खाली बारा वर्षांनी एकदा, ती इथे पण थांबते त्यावेळेस, एक दिवस असते, मच्छिंद्रनाथावर असते, आणि असे करत ते खाली कोचीजवळ ते समाधीला जातात. ही शाळीग्रामाची शिळा आहे. त्यामुळे जरी छिन्न विच्छिन्न थोडेफार कमी जास्त त्याला झालं तरी ती पूजनीय राहते, म्हणून शाळीग्रामाला महत्व आहे. ते सुवर्ण अंश तपासण्यासाठी लागलेला जो हे असतो ते शाळीग्राम असतो. म्हणजे जे सराफ लोक असतात ना, त्यांच्या पोटाला हे असं केमिकल टाकून ते घालून बघतात सोनं किती कसं आहे, तो शाळीग्रामाचा आहे. तेव्हा सुवर्णांश असलेला, असं पूर्वी म्हणायचे आमच्या मागच्या एक दोन पिढ्यापर्यंत की दुपारची पूजा झाली, नैवेद्य झाला की देवाच्या हातात एक सुवर्ण मुद्रा एक तोळ्याची यायची होती बाहेर, तर ती बंद झाली. कालांतरानंतर अनेक गोष्टी बंद होत जातात, तसे ते कळाच्या ओघामध्ये गेले. अशी पाच फूट तीन इंच उंचीची आहे आणि मूळ शिळेपासून सहा इंच देव बाहेर आहे, अंतराळीपासून बाहेर आहे. जसे हे दागिने पूर्ण आले, हे यज्ञोपवीत आहे, जानव आहे, आयाळ आहे, हे कंबरपट्टा आहे, हे रुद्राक्षाच्या माळा जोडी हातात आहेत, कमरेच्या हातामध्ये कडे आहे. सोने. हे जे नक्षीकाम जे आहे हे जे पाठीमागलं पण फिरून आलेलं आहे देवाच्या मूर्ती घडवणारा कधी फक्त दर्शनी भाग घडवतो, मागं दाखवायचं काही कामच नाही, कोण मागं जाणार, कारण भिंतीला सटलेली असते. पण इथं मात्र ते वेगळं आहे. आपल्या पाठीला जसे खांद्याच्या तिथं जसे चढ आणि उतार असतो खोबणे तशा पद्धतीने खांद्याचे बाहूचे दोन्ही बाजू मागल्या बाजून असं सगळं आहे. पाठीचा कमाटा पण तसाच आहे. आणि हे वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती घडवणं याच्या कलाकाराच्या पुढले आहे, म्हणून आम्ही त्यांना म्हणतो की ध्यान स्वरूपाची मूर्ती आहे. त्यांना दर्शन झालेलं इथं पराशरांना. त्यावेळच्या काळामध्ये हे कोळं हे गाव कराडनंतर हेच गाव होतं, मध्ये आधी गावं नव्हती. मग हे कोळे ह्या इथं ते साधना केली त्यांनी, नरसिंह स्वरूप बघायची इच्छा झाली. हा डोह जो आहे हा तेरा मैल लांबीचा पाठीमाग आहे. हे पाणी आत्ता जे पाण्याची खोली चाळीस ते पंचेचाळीस फूट खोल आहे, पण हे पाठीमागं तेरा मैल आहे. तेरा मैल म्हणजे आता एकवीस किलोमीटर आहे. कराडच्या पुलाखाली, करवे पुलाच्या खालीपर्यंत पाणी आहे. पण या त्यावेळच्या काळात त्या पाण्याची अवस्था बघून जे ते आपली साधना करत होते तसे हे ध्यान स्वरूपाची मूर्ती पाण्यात विसर्जन केली. आणि नंतर ह्या मूर्तीचा शोध तिरुपतीच्या पायथ्याला असलेल्या अवनी गावातनं एक दाम्पत्याला दृष्टांत म्हणजे अंधत्व आलं आणि ते अंधत्व निवारणासाठी प्रायश्चित्त म्हणून त्यांनी सांगितलं त्या ऋषीने की तू ज्वालानरसिंह तीर्थावर जाऊन साधना कर. तो तिथनं इथपर्यंत चालत आला त्या काळात दोन हजार वर्षापूर्वी, आणि इथं साधना करून त्याला दृष्टांत आला की पाण्यात आहे मला वर काढ. कुंडला यादवांची राजधानी होती, ते त्या राजाची मदत कर, त्याप्रमाणे त्यांनी ती मूर्ती वर काढली. इथं जिथं आत्ता मूर्ती आहे तिथंच थांबवली. त्यांना राजाच्या मनात होतं कुंडला न्यावे तिकडे म्हणून, तर देवाने त्याला सांगितलं मला हलवू नकोस, तुझंच भविष्य उत्तरेकडे आहे. म्हणून यादव राजांचं भविष्य उत्तरेत जे आता देवगिरी किल्ला जो आहे तो त्या घराण्यातला आहे यादवांचा, आणि ज्या यादवांनी इथं देवाचा शोध लावला म्हणून पुन्हा बाराशे साठ ते तेराशे दहा या कालावधीमध्ये हे तीन मजली भुयार बांधकाम करून रामचंद्रपंत हेमा हेमाद्री यानं हे मंदिर बांधून दिलं तिथं रामदेवराव यादवाच्या काळामध्ये. रामदेवराव यादवाचा काळ आणि नंतर कृष्णदेवराव यादव, हा कृष्णराव देवराव यादव हा तेराशे दहा साली तिथलं राज्य संपलं आणि मुसलमानांच्या ताब्यात तो गेला, म्हणजे भाग तो. पण किल्ला जिंकता आला नाही त्यांना कोणालाही. किल्लाच्या बाहेर काय करायचे केले, पण किल्ल्यात आत जाऊन करता नाही. असा अप्रतिम किल्ला असलेला जो देवगिरीचा किल्ला आहे त्याचा आमचा संबंध आहे. ह्या देवाच्या शोधा आणि आशीर्वादाचा परिणाम त्यांना तेराशे दहा पर्यंत शके शक म्हणजे इसवी सन एकशे साठ ते इसवी सन तेराशे दहा इथपर्यंत यादवांचं राज्य होतं या भूभागावरती. मोगलांचं होतं म्हणून आमचा इतिहास सांगतो आम्हाला, पण खरं राज्य तेराशे दहा पर्यंत आहे. छत्रपती साडेतीनशे वर्षापूर्वी आले होतेच होतेच, फार काळ काय गेलेला नाहीये. पण आम्हाला इतिहासाच्या आता ज्या राजकारण त्यामध्ये भाग येईल, पण आम्हाला देवाचा संबंध यादव घराण्याशी आहे आजही. पुढे या मंदिराच्या व्यवस्थेसाठी पेशव्यांचं जेव्हा राज्य झालं तेव्हा छत्रपती सातारा आणि पेशवे आणि औंध संस्थान अशा याने आणि आदिलशाह विजापूरचा, त्या आदिलशहानं ह्या मंदिराच्या व्यवस्थेसाठी त्यावेळच्या काळामध्ये अग्रहार इनाम दिलेला आहे. कसं म्हणलंय की मागे चालत आल्याप्रमाणे, तर मागे चालत आल्याप्रमाणे म्हणजे कसं, म्हणजे ह्या पहिले दिलं होतं यादवानी, तर त्याच्यामध्ये असं होतं की योगक्षेम चालवावा देवाचा. योगक्षेम म्हणजे एखाद्या जिवंत व्यक्तीचा योगक्षेम करण्यासाठी पेन्शन जी असती तशी ती जमीन त्यावेळेला गाव वसवून जमीन दिलेली होती की देवाचा योगक्षेम चालवावा. देव मूर्ती आहे, दगड नाही आहे, तो देवच आहे जागृतीबद्दल. आम्ही तुम्हाला सांगायचं देव जागृत आहे आणि आम्हाला दिसत नाही असं नको आहे. अंधश्रद्धा नसावी, श्रद्धा श्रद्धा आहे. तर त्याप्रमाणे मागे चालत त्याप्रमाणे पुढे असा त्याला खुलासा आहे. मग पुन्हा जसं जसं राज्य बदलतं तसं तसं त्यांच्याकडनं समाजास रिन्यू करून घेतलं जातात. पाच सहा गावामध्ये जमीन आहे देवाच्या, आणि यामध्ये ब्रिटिशांनी पण सनद रिन्यू करून दिली होती. स्वातंत्र्यानंतर फक्त एक इनाम वर्ग तीन म्हणून बाजूला ठेवलेला क्षेत्र आहे देवस्थान इनामाचं, बाकी मग आहे तसं सगळं चालू आहे. देवाचं योगक्षेम चालवणे अशा आमच्या ह्या सतरा पिढ्या झाल्या. माझी सतरावी पिढी आहे ह्याची. आम्ही हे बाराशे साधारण चौदाशे सव्वीस पासून ती आत्तापर्यंत आम्ही आलेलो आहे. धन्यवाद.
मंदिरामागे एक छोटीशी बाग आहे. या बागेशेजारीच श्री महादेवाचे मंदिर आहे. श्री महादेवाच्या मंदिरासमोरच एक लहानसे गणपती मंदिर आहे. गणपतीचे दर्शन घेऊन आपण श्री महादेवाचे दर्शन घेणार आहोत. श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर शेजारीच श्री सिद्धेश्वर महाराज यांचे मंदिर आहे. श्री सिद्धेश्वर महाराज हे मूळ कोल्हापूरचे, छत्रपतींचे ते राजगुरू होते. जवळजवळ पन्नास ते साठ वर्षे त्यांनी या ठिकाणी साधना केली आहे. श्री सिद्धेश्वर महाराज यांची समाधी पंचगंगेच्या काठी कोल्हापूरला आहे. चला तर मग या मंदिराबद्दल अधिक माहिती आपण श्री भस्मे सरांकडून जाणून घेऊया.
हम्म.
एक मध्ये सिद्धेश्वर महाराज बसले.
हम्म.
हे आमच्या आत्ता आपण आलो ना ते हा भाग आहे.
हम्म.
त्यांचे गुरु हे अमृतराय महाराज म्हणून आहेत.
हम्म.
हा सिद्धेश्वर महाराज साधारण अडीचशे वर्षापूर्वी कोल्हापूरचे राजगुरू म्हणून ते होते. इथे ह्या वास्तूत त्यांनी चाळीस वर्ष तपश्चर्या केली आणि शेवटी पुन्हा ते कोल्हापूरला गेले शाहू महाराजांकडे. त्यांची मुख्य समाधी तिथं कोल्हापूरमध्ये आहे. तिथे त्यांचं स्मारक म्हणून त्यांच्या पादुका आणि त्यांची मूर्ती इथं आहे. आणि त्यांचा हा इथे चाळीस वर्ष राहिले राहायचे त्यावेळी तिथं त्यांचा ते ध्यान मंदिरासाठी खाली भुयार आहे तिथं. आणि त्यांचे थोरले चिरंजीव रामचंद्र महाराज पंडित म्हणून त्यांची समाधी खाली नदीच्या तिथं आहे. तर इथून हा झरोका आहे लहानसा, खाली टॉर्च नसला तरी इथं उजेड पडतोय तेवढाच लिहाय वाचायपुरता.
हा. बर.
आणि हे इकडे गेले का दोन दिसते का, हे इकडे एक वाट गेलेली आहे, ही भुयार आहे पूर्ण, ही पूर्ण नदीकडे जातं.
हम्म. हो. बर बर बर.
आणि इथून इकडे जी वाट गेली ती तुम्ही आता नरसिंह मंदिरात खाली भुयारात गेलता का, तिथं निघते.
हो, गेलतो की.
वरच्या बाजूला एक मोठा मंडप आहे, ती बंद केले आता, पण तिथं ते भुयार जातं आणि हे जातं नदीला.
हा. बर बर.
असायचे त्यावेळी स्नानाला वगैरे नदीला जाताना इथून जायचे आणि देवाला जायताना इकडून या बाजूला भुयारात त्यांचा मार्ग.
हम्म.
नाही तुम्ही असं करा, हे बघा.
कोणाचे म्हटले तू?
रामचंद्र महाराज. ही आहे श्री सिद्धेश्वर महाराज यांचे थोरले चिरंजीव रामचंद्र महाराज पंडित यांची समाधी. ही समाधी कृष्णा नदीकाठी आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ लॉग पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल महाराष्ट्र कल्चरला भेट द्या. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.